सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.
माझी वेळ कागदावर 6 वाजेची होती. रिक्षा फिरवताना आपण 5 वाजता सांगितलं होतं. काही लोक 12 वाजता आले, काही लोक 1 वाजता आले, काही लोक 4 वाजता आले. ज्यांना भरपूर वेळ माझ्यासाठी थांबावं लागलं त्यांची मी माफी मागतो आणि परत विनंती करतो की जेव्हा आम्ही एखादा कार्यक्रम ठेवतो तर मनामधून ही भीती काढून टाका की आमचं सामान संपेल. आमचं सामान कधीच संपत नाही. मागचे 50 वर्ष संपलं नाही आणि पुढचे 50 वर्ष पण संपणार नाही. आज हा कार्यक्रम घेताना आपण सगळ्यांना टोकन वाटले, बरोबर आहे? टोकन वाले सगळे हात वरती करा ज्यांना मिळाले. वा वा वा, बस. आता हे टोकन कशासाठी दिलंय आणि आपल्याला काय करायचं हे मी थोडक्यात सांगतो. दोन महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला अगोदर अवगत करतो. पहिला मुद्दा, हे जे साहित्य आपण या ठिकाणी देतोय हा कुठला शासकीय पैसा नाही, हा आनंदाचा शिरा नाही, केंद्र सरकारचा पैसा नाही, राज्य सरकारचा पैसा नाही. हे आम्ही आमच्या व्यक्तिगत खर्चातून या सगळ्या पिशव्या बांधून तुम्हाला देण्यासाठी आणलेल्या आहेत. लोक सांगू शकतात की हो यांचं काय जातंय शासनाकडून, यांचं शासनाकडून नाही. दुसरा मुद्दा, जेव्हा आपण आबा असा कार्यक्रम घेतो बरेच लोक आरोप करतात. लोकांचा आरोप असतो की हे सगळं राजकारणासाठी केलं जातं. ज्यांना असं वाटत असेल की आम्ही राजकारणासाठी करतोय, ज्यांना आमची ही भूमिका आवडत नसेल, तुम्ही आमची साखर नाही घेतली तर आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही, बरोबर? जर एखाद्याला आमची साखर कडू लागत असेल तर त्यांनी एखाद्या गरीबाला ती साखर द्यावी, त्याला ती गोड लागेल, म्हणजे गरिबांचंही कल्याण होईल, आमचंही कल्याण होईल आणि जनतेचं पूर्ण सगळं आनंदमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपेल.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.